नमस्कार, कसे आहेत सगळे? व्हिडिओ करायचं कारण असं की बघा, जे हे घर दिसतंय तुम्हाला पूर्ण दाखवते इकडे, हे बघा, जे दिसतंय हे असं, आणि हे असं एवढं सजवलं होतं. आणि इथं बाल्कनीमध्ये झाडं वगैरे लावलं ते असं होतं. पण हे जे घर आहे ना, ते घर आहे भाड्याचं. आम्ही सध्या भाड्याच्या खोलीत राहतो ना, मग घर भाड्याचं हे कधी ना कधी आम्हाला खालीच करावं लागणार आहे. अजून दोन तीन महिन्याने आम्ही खाली करू. तर ता तोपर्यंत जे जागा घेतलेली आहे तिकडं आम्ही पुण्यात, म्हणजे पुण्यातच घेतली घोटावड्यामध्ये, तिथं आम्ही बांधून काढू, बांधून काढू नाही तर पत्र्याचा सेट मारू, पण तिथं राहायला जाऊ दोन महिन्याने. कारण हे शेवटी भाड्याचं घर आहे. आणि खरं सांगायचं तर ह्या रूमला आता भाडं वाढलेलं आहे. आधी सहा सहा हजार होतं, सहाचं सात केलं, सातचं आता आठ करतात. तर एवढी कॅपॅसिटी नाही आमची भाडं भरायची. कारण घरकाम करायचं, लेकरं बघायची, मिस्टरांचा जॉब, ते एवढं एवढी पगार नाही पडत की आम्ही दहा हजार भाडं देऊ शकू. मग आहे ते आपली जागा घेतलेली आहे, तिथं पत्र्याचं सेट मारून तिथं राहायला जाऊ दोन महिन्यांनी. दोन महिन्यात दोन तीन महिने तर लागतीलच तिथं करून घ्यायचं म्हणलं तर, कारण बांधकामाला वर्ष जाते म्हणल्यावर पत्र्याच्या सेडला तरी एक दोन तीन महिने जाणारच आहे. तर बघू काय होतंय, पण <laughs> वाईट वाटतंय आता, कारण इथं ओळखी पडल्यात, चांगल्या मैत्रिणी आहेत, छान होते सगळेजणं. आणि इथे दोन वर्ष राहिलं तर म्हणल्यावर जरा थोडं वाईट वाटणारच आहे जाताना सोडून. आणि तिकडं पण करमत आहे असं करमत नाही असं नाही, तिकडं आमच्या जागेकडं बी करमत आहे भरपूर, पण ते असतं ना आता राहिलेलं एवढ्या वर्ष म्हणल्यावर. बरं रूमा तर तशा दोन चार आम्ही भरपूर आधी बदललेल्या आहेत, पाच सात रूमा बदललेल्या आहेत त्या, पण असतं <laughs> थोडं आता बघू. तर काही नाही, हेच शेअर करायचं होतं तुमच्यासोबत म्हणून व्हिडिओ बनवला. आले कामावरनं थोड्या वेळ झालं, हे बघा कंटाळा आलाय. हे बघा भांडे पडल्यात घासायचे, कपडे आहेत तिथं बाथरूममध्ये धुवायचे. थोडा आता कामाचा कंटाळा आलाय, रोज उठून तेच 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 तेच. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.